हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. प्रियानो, पुष्कळ जे प्रॉफिट्स होते जुन्या करारामध्ये, पुष्कळ देवाचे सेवकांनी भविष्यवाणी केली गेली होती की येशू ख्रिस्त जो मसीह आहे तो येणार आहे. आणि जेव्हा येशू ख्रिस्त आला तर पुष्कळ जे यहुदी लोक होते, त्यामध्ये याजक वगैरे होते, त्यांनी जे आहे त्यांनी त्याला ओळखलं नाही. कारण ज्या भविष्यवाणी केल्या गेल्या होत्या त्या भविष्यवाणीवर त्यांचा विश्वास नव्हता. आणि जेव्हा येशू ख्रिस्त त्यांच्या समोर आला त्यांनी येशू ख्रिस्ताला ओळखलंच नाहीये. आणि अजूनपर्यंत जे यहुदी लोक आहेत ते ते येशू ख्रिस्ताला ते ओळखत नाही. त्यांना वाटतं की येशू ख्रिस्त अजून यायचा आहे. प्रियांनो, म्हणून खूप आवश्यक आहे की भविष्यवाणीवर, शेवटच्या दिवसावर आपलं लक्ष केंद्रित करणं खूप आवश्यक आहे. आपण एक आपण जाऊया दानियल अध्याय बारा एक ते चार. त्या समयी तुझ्या लोकांना तुझ्या लोकांचा कैवार घेणारा मोठा अधिपती जो मिखाईल तो उठेल. कोणतीही राष्ट्र निर्माण झाल्यापासून कधीही आले नाही असे संकट त्या समय येईल. तुझ्या लोकांपैकी ज्यांचे नाव वहीत लिहिलेले आढळतील ते सर्व त्यावेळी मुक्त होतील. भूमीतील मा मातीत निजलेल्यांचा मोठा समुदाय उठेल. कित्येक सार्वकालिक जीवन मिळण्यास आणि कित्येक अप्रतिष्ठ.